जुन्या माणसालाच कळती लवारीन सुतारीन. आताच्या पोरींना काय कळायचंय लवारीन सुतारीन म्हणजे काय असते.
पंचमीचा सण आला. आता वारुळाला जावं आणि वारुळाची पूजा करावं आणि नंतर कामधंदा लागावं. एवढं काम करत असताना आता निवदाचं ताट भरलं, पूजेचं ताट भरलं, फुलं पुष्पाचं, आणि त्या रावळाला निघून चालले.
आ आणि चल ग सई वारुळाला वारुळाला वारुळाला, ए, चल ग सई वारुळाला वारुळाला वारुळाला.
नागोबाला पुंदयाला पुंदयाला पुंदयाला.
ए चल ग सई वारुळाला वारुळाला, चल ग सई वारुळाला वारुळाला.
नागोबाला पुंदयाला पुंदयाला पुंदयाला.
ओ
नागोबाचे पुंजुफणी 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 ग. पुंजुफणी पुंजुफणी पुंजुफणी. नागोबाचे पुंजुफणी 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 ग.
ए आम्ही बाया नावराचा नावराचा नावराचा, आम्ही बाया नावराचा. ए वटीला लाया गोंधळाच्या गोंधळाच्या गोंधळाच्या, ए वटीला लाया गोंधळाच्या गोंधळाच्या.
गोंधळाच्या गोंधळाच्या.
ए
का ग?
कुठं चालली तू?
मी चालले वारुळाला.
वारुळाला?
हा,
तो वारुळाला माझ्या संग यायचं नाही, तुला गोडीत सांगते.
माझं येत नाही, पण तू काय मला आड मला आड पडली होय का?
ज्या टायमाला तुम्हाला कशाला आडी आली? मपली मपली मिनिंग निघाले होते ना.
मग कालपासून मग म्हणते आपलं तू आधी निघून जावा, पण तू थोबाड बघितलं ना
आता सग सगळ्या आया बाया सांगत्यान वारुळाला जायचं म्हणलो हळदी कुंकू ती न्यावं लागत का नाही? ही नुसत्या उदबत्त्या चालली, बटाट्याची फोड घेऊन चालली. मी तर बाप गेला होता रे धोतानी.
आणि हिला कळत नाही का वारुळाला? अगं अगं तुला माहित नाही, तुला माहित नाही, तुला माहित नाही काय?
वारुळाला ती असतं काय? काय
तुला काय माहित आहे का? तुला काय माहित आहे?
तुला गोडी
अगं नागोबाला काय लागत आहे?
नाग काय लागत आहे? बटाटे लागत होते.
अरे नागिन लाव, नागिन लाव, नागोबाला काय लागत आहे?
एकदा दोघ दोघी.
मी देवाला चालले.
काय देवाला चालली कस काय तू कस काय देवा जाते?
तू काय मला आले पण नको.
मी तो सोबतच बघते. हा मग माने अगोदर खुशाल उठत मला
देवाला हे लागत नाही. अगं तू माग राहिली घरी, मा माग या.
खुशाल नाकात मोठं
अगं माग लागत काय? वारवाला माग लागत.
पण मान पान कोणाचं आहे तुला माहिती आहे का?
मान मग कोणाला मला माहित नाही.
मग तुला माहित नाही म्हणजे
अगं पहिला मान माव आहे, हाय का माहिती?
तुला गोडीत सांगत आहे पहिला मान माव आहे.
तू आकाशच माने काय माने तू?
मग अगं मी मानाची आहे.
तू मागाची असो नाही कोणाची असो, मी माळाची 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 हाय माहिती?
माग
तू एवढी अशी
ए गोदाने तुला गोडीत सांगत आहे, तू ग माया तोंडाला नको लागू.
तुला वाटतं काय?
कोण
तू काय गाडी पडत?
आणि तू का मग मला आडी पडत?
मारणारला कमी समजू नको. अगं मारणारा, अगं मारणारा कारागीर जगामध्ये
तू माझ्या नवऱ्याला काय म्हणतो? अगं माझा नवरा तुझ्यापेक्षा कारागीर जगामध्ये
मारणारा मोठा आहे कारागीर.
मा नवरा मोठा आहे कारागीर. तुला गोडीत सांगते चल तू बाजूला सर, बाजूला सर, मला
देवाचं राहून देवाचं राहून दे.
कोण
आता तू माझ्या नातीच लागणार.
नाही नाही तू एक काम कर, तू अशी पांढरू नको.
तुला काय वाटतं काय?
तू काय कर पाटला करतो. हा पाटला आपण सांगू. हा नेमका कारागीर नवरा कोणाचा आहे मोठा? हा आणि मा मान कोणाचा आहे?
म्हणजे पाटलाच्या वाड्याला जायचे, पाटलाच्या वाड्याला जायचे
पाट वड्याला नाही नाल्याला जायची,
म्हणजे वाड्याला म्हणते बाई.
पाटलाच्या वाड्याला.
हा चल चल.
हा चल.
अगं पाटलाच्या वाड्याला चल तर पुढे चल. मी काय काय होते काय तुझ्या वाले? तुला काय वाटतंय? मारणार कोण कोण
बांड कुदळी दिसती ती. कोण बांड कुदळीची?
आख्या गावात आपला कोणी हात धरीत नाही.
हा तू हात कशाला करते?
मानात करू नको. हा सांगितलं पाहिजे.
आख्या गावात तो हात कशाला धरतो? हाताला खरूच आहे ना. तो कशाला हात धरते?
ती देवाचं ठेवून दे.
कोण?
आता तू माझ्या नातीच लागलो. चल हा चल पुढे बी चल.
हा तू मा नादी नको लावू. हा चल.
कोणी खिशाला पडलं पाटलाच्या वाड्याला.
तुला गोडी सांगते बरं का, पाया टांगड्या नको बाय पडली असते आता थोबाडो मी उलतो.
अगं पायात टांगड्या नाही
मग
पायात पाय घालू का टांगड्या?
पायात पाय नको करू. हा तुला सांगते, तुला गोडीत सांगते, पाटलाचा वाडा आलाय, पाटलाला हाका मार. बघ काय पाटलाचा वाडा आहे, सगळा मचा मचा करतोय.
अगं समा समा करतो लाईट आहे.
हा नाही होय, मला वाटलं पेटलाय काय नाही.
हा तू हाका मार.
कोण मा आडा खेळू
मार नाही घोटाळा झालाय. काय काय चार चार करते?
तुला काय काय करू.
मी काय मा होणार का कमी का जाऊ मी हाका मारी.
कोण? हा मारणार काय कमी का?
मा होणार का कमी का बाहेर?
मारणार कमी का? मारा का मी मोकळी नाही.
दोघे जणावर काय मोठा हाका कोणी मारायची?
हा तो मारायची,
मी नाही मारणार, तू मार, तू मार, तू मार, मार घोटाळा झालाय.
तू मार, मी मारणार नाही. हा का तुला गोडीत सांगते, नाही तर तुला मग हा मी तुला अशी मारीन अशी मारीन.
मध्ये बोल नको, मी हाका मारते आणि माझ्या घराने पाटाला सांगते
मला काय करायचं? हा मार हा का. हा सांगतोय धोरण पाटलाला, मला काय करायचं?
आणि तू मध्ये काय चार चार करू नको. अगं तू पहिल्यापासून आडफुट साब होय,
हा
कुठं कुठं आडे पडती, पाण्याला गेला आडे पडती.
तूच मला आडी पडते.
आगा मी नळावर गेलते पाण्याला आडी पडली नाही.
हा आडी पडे नाही मग माझा नंबर तोडी काय तू? मग नंबर तोडी नाही, मी बेणारच नाही तुला आज.
नंबर थोडी त्याचा. तू मागे बस आणि मध्ये काय तोंड घालू.
तू आहेच होऊन राहते
कोणाची माया?
तुपली. हा
माया व्हायला झालं माहिती अजून हाया.
कोणला तुला वाटतं ना?
तुला नाही वाटत का तसं? तुला काय वाटतं?
हा मी बघते मग लुगडं खावा कोणतरी
हा मी हाका मारते ना. काय सगळ्यात हुशार आहे म्हणजे लय हुशार आहे. अगं साडी लय अक्कल नाही तुला म्हणजे हुशार आहे का ग?
हुशार नाही तर साडी नेसायची अक्कल नाही माझी.
अगं जगामध्ये लोक साड्या कशी नसते, तू कशी झाली अर्धे लुगडे?
तुला माहित नाही ही आता नवीन फॅशन निघाली.
ते पाटील आले तो नीट करते तुला.
हा येऊ ती पाटील येऊ दी नाही तर पाटील येऊ दी नाही.
अय पाटील,
ए पाटील का टोपल्यात.
हो हो पाटील म्हणते.
हा पाटील चांगलं
ओ पोलीस पोलीस पाटील, पोलीस पाटील, पोलीस पाटील.
बुटाला पालीश म्हणते का काय?
तुला ऐकत खरं झालं. हा
याच्यामुळं तुला मग तो पटत नाही.
अय पाटील,
चांगलं क असं हाका मारू लागेल तुला माहिती आहे का?
तुला मार कशी मारायचं?
ये पाटील दादा, पाटील दादा,
कोण आहे? पाटील चावडीत गेलेत.
पाट पाटला पाटलाचा
पाटील आहेत का काय?
नाही नाही नाही, पाटील चावडीत गेले, चावडीत.
आवाज
ए पाटील चिवडीत गेला.
अगं चावडी शिवडीत नाही.
चावडीत
आज आणि तुम्ही कोण आहे ना?
चावडीत गेलेत. काही काम असलं माझ्या लायकीचं असलं तर मी करते, मी करते ना.
कोण तुम्ही? काय नाही कामाचे, तुमच्या पैसे आमचा न्याय मिळणारच नाही.
काय नाही कामाचे असं काही आहे का?
हा
दोघीचं भांडण आहे का काय?
बाहेर माझी झालंय काय तुम्हाला माहित नाही?
दोघीचं भांडण आहे, तडफडी भांडण चालू आम्ही. हा
मी एक काम करा,
आणि तुम्ही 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 याच्यात घुसू नका.
तुम्ही एक काम करा.
बयाचं भांडण पाटलाकडे, गड्याचं भांडण माझ्याकडे.
काय म्हणली ती?
पाटली नेहमी गडी माणसाचं माझ्याकडे, बायांचं पाटलाकडे.
आणि आम्ही काय, आम्ही कोण आहे?
तुम्ही बाया पाटलाकडे जा.
तुम्ही एक काम करा, तुमच्याकडे फोन असला तर पाटलाला मिस कॉल द्या,
काय बॅलन्स संपलाय फोन मधलं.
नाही तर मग बोलायला द्या. मला दोन बाया आल्या दारात.
मग असं करा, सुना द्या
काय
अहो बोलायला पोरगा पाटील असं गाडीत पेट्रोल नाही, काय करू? पाटलाचा घरा नाही आमचा.
फुकणी पडली यांच्या करायला.
पाटलाचा कारण नाही, गाडीत पेट्रोल नाही. घासल्या टाका गाडीवर आणि द्या पेट्रोल. पाटलाचे बुटाड दारात येतं, पाटील नक्की घरात असेल त्या बघ ते लाल जरद बुटाड.
काय काय तरी लबाड बोलत आणि आपल्याला हुसकून द्यायचं नाव आहे, पण आपण काय हलणार आहेत काय?
हा लबाड बोलती, आपलं हुसकून द्यायची, आपण हालायचंच नाही.
बायका कोणाच्या?
हा हा बायका खेकड्याच्या आहे,
अरे
क्षेत्रियाच्या, क्षेत्रियाच्या.
क्षेत्रियाच्या मग काय खेकड्याच्या वाजून दोघे खेकडे धरतात काय नाही.
मग ए पाटील दादा
कोणे
इकडे कोण आहे?
आम्ही दोघे आता.
आम्ही दोघी.
पाटील महानवरा, पाटील महानवरा, पाटील महानवरा, पाटील महानवरा, पाटील महानवरा,
पाटील मानवरा, पाटील मानवरा, पाटील तुम्हाला गोडी सांगत बरं का मानवरा. पाटील मानवरा,
थांबा थांबा
पाटील महानवरा,
पाटील तुम्हाला गोडी सांगते. पाटील तुम्हाला तुम्ही माझ्याकडून बोला पाटील, मी तुम्हाला एखादी हॉटेलात नेऊन कापील.
पाटील तिच्याकडे बोला की माझ्याकडे बोला. पाटील
काय कापी का मला
पाटील पाटलाला का भेट घ्या होय का?
कशाला?
पाटलाला का भेटी याच्या बरोबर कोणी खेटर घालून जात नाही.
हा
काय वाजलं का?
कशाला आले तुम्ही दोघी जणी इथं?
कोण? आमच्या दोघीचं भांडण आहे, त्याच्याकरता न्याय द्यावा लागेल आम्हाला.
दोघीच काय भांडायला लागले?
जर न्याय दिला आम्हाला तर बरी कशी,
हा उठले सुटले भांडणे, उठले सुटले भांडणे.
अरे ए
जर न्याय दिला तर बरी कशी, नाही तर आम्ही दोघी जण तुमच्या दारात फाशी घेऊ.
ए
हा तुम्हाला कोर्टात लावू.
ए ए
तुम्हाला लावू आम्ही तुरुंगात.
ए लोखंड तापी का ग दुगे
कोण? मी सुताडाची.
लाकड ताशी का तू?
मग
हा
ए धडपडी काय बा लय चरचर करू नका आता.
ते बघा, ते बघा, ते बघ कशी तोंड टाकून बोलते, त्या कशी तोंड टाकून बोलते.
पाटील इथं पाटला बशी नाही उगाच चरचर करू नको. तुला काय वाटतंय?
हातवाऱ्या माग ते तुला का वाटतंय?
तिला म्हणते, तिला म्हणते
मग ती संग बोल.
असं दिवस उगवते पण आम्ही मागे सर्व
जरा बेकार बाहेर दिसली.
बेकार नाही, बघा तुम्ही पाटील, मी किती मा
हा
आम्ही लवाराचे.
मी किती जीव लावतो तुम्हाला पाटील, आहे का नाही पाटील बाबा?
हो,
पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे.
बापान माग मोठं मोठं काय
मा कपाळ दुखत आहे त्याच्यामुळे माग मोरले मोरडे सरकारी जागे भाऊ.
एक काम करा, तुम्ही दोघीच म्हणलं काय मला सांगा आधी.
काय पाटील, मी वारुळाला चालले, मी वारुळाला चालले,
पाटील मा नवरा कारागीर, कारागीर मोठा.
हा बर,
ही मला आडी पडती. अगोदर मानपान माझा आहे, ती म्हणते माझा आहे, मी म्हणते माझा आहे. मग खरं सांगा पाटील, नवरा कोणाचा? कारागीर, कारागीर नवरा कोणाचा?
पाटील खरं सांगा, नवरा कोणाचा? कारागीर, कारागीर म्हणते. आता डोळे असू नको आता.
मला सांगितलं, मला सांगितलं डोळे वाचू नको.
नाही नाही, ते डबल डोळे तसे म्हणतो असं वाटतं मला.
इकडे तुम्ही दोघी एक काम करा,
काय काय
मा नवरा कारागीर
तुझा नवरा मोठा, तू मध्ये तुला नवरा
हा हा
मोठा.
एक काम करा, तुम्ही दोघी जणी प्रश्न उत्तर मांडा.
हा, पाचशे रुपये म्हणा.
पाचशे रुपये नाही, अगं प्रश्न उत्तराने जिजिकन.
हा प्रश्न होता भाई काय
म्हणजे कारागीर कोणाचा मोठा आहे, बरोबर आहे.
हा
जी हारली ती हारली, बरोबर बरोबर आहे.
हा हरली. आधी प्रश्न उत्तर मांडा.
सांगतोय नवराच कारागीर.
कोण कोण?
एक काम कर सुतार बाई, तू तिला प्रश्न टाक.
हा पण पाटील, पण खरं सांगा, नवरा मावा
हा हा नवरा तुपलाच पाटील आहे मोठ्या मनाचा
मोठा.
पहा
नवरा होतो मला दोघी जणीचा.
ए टाकण्या, दोघी जणीचा नवरा होतो काय? आमचे नवरे कुठं उसावर राहतो काय?
नाही,
पण तुम्ही ही मध्ये नवरा पाटील मा, तू मध्ये पाटील नवरा मा. हा एक काम
नवरा का रे?
अहो कारागीर, कारागीर
करा, प्रश्न उत्तर मांडा दोघी जणी.
सांगतोय नवऱ्याची कारागीर.
तू टाक तिला प्रश्न.
तिला म्हणा ऐक.
ऐ काय ए लोखंड तापी
हा चांग लोखंड तापी.
ए लाकूड जोडे
ए
ए तापी.
मागा चाल चाल करते, तुला वाटतं काय सांगत असं? परकर आहे ना बघा परकर.
हा फरक दोन टाका फरक शिवाय.
अनुवाड्या उड्या गा बांधिले माझ्या लाकडावर,
माझ्या लाकडावर,
लाकडावर
ए माझ्या लाकडावर,
लान गोरे गे बाई, गोरे गे बाई. उन्हाळ्या उड्या गा बांधिले बाई माझ्या लाकडावर, ए माझ्या लाकडावर लाते लान दोरे ग बाई, लाते लान दोरे ग बाई.
लान थोर ग बाई, त्यात लाकड लान थोर ग बाई.
वाड्या उड्या का बांधिल्या माझ्या लाकडावर,
तुझ्या लाकडावर
त्याच्यामध्ये लाते म्हणले लहान थोर.
आग काय युवा खडतापे तुला काय का तिथं?
इथे आहे का खंडापे नाक उतरून बोलते.
हा
पाटील तिच्याकडे बोलत
मग तुला काय तिथं सांग,
नाक फाडीशील तर
तुला काय तिथं सांग.
काय माझ्या नवऱ्याची कारागिरी, माझ्या नवरा तुम्ही समजतो
हा
इकडं कुठं
तिला माहिती त्याला.
तू समजू नका अजिबात.
मग तुला ते काय हा सांग.
हा सांगत आहे. वाऱ्या हायला तुझ्या बांधल्या तुझ्या लाकडावर,
अरे तुझ्या लाकडावर,
वाऱ्या हायला तुझ्या बांधल्या तुझ्या लाकडावर,
अरे तुझ्या लाकडावर
त्याला वाकसाने की कर ग दाजी, वाकसाने की कर ग दाजी.
खाली वाकासाठी कर ग बाई, खाली वाकासाठी कर ग बाई. ओ हो हात वाऱ्या माझ्याकडे का म्हणले तू?
आतीला मारा तुला फाशी आली का?
म्हणली काय?
माळ्या हायल्या बांधल्या ईशा लाकडावर, तिला वाकासाने की कर.
हिच्या लाकडावर खाली म्हणल्या वाकासानी की करे.
माझ्या नवऱ्याने वाकास की कर केला आजकाल.
काय काय हा काय चालतंय का तू?
काय काय चालतं करते आता तिची का तुम्ही
वाकासा की करणार बाबा तुझ्या नवरे का दात लाकड सायलेस काय? का ग
या बाई
बाया का सरदारजी
इथे वाका संख्या करू लागत का?
आणि मग
माझ्या नवऱ्याने तयार केलं नसतं तू नवऱ्याने काय बसलेस का हाताने?
आल्या म्हणा प्रश्न.
आणि जुने ते आता अलीकडे पोरांना नाही कळत.
हा आणि माझ्या माझी का मोठ्या चालली माझ्या लाकडावर,
सांग आता सांग. ए हिच्या लाकडावर,
माझ्या लाकडावर
अरे हिच्या लाकडावर
काका फिर्या कर गारा ग बाई, काका फिर्या कर गारा ग बाई.
बाई सगळ्यांना फिरे गर गर ग बाई.
हो माया माझी ग मोठ चालली माझ्या लाकडावर,
तुझ्या लाकडावर
चाककाना फिर्या गरगरा.
तुला काय आहे तिथं?
हे काय ग तू ए धोदानी
म्हणजे इथं काय नाही,
तुला काय ते सांग.
काही नाही,
सगळं लाकडाचं.
अमर
सगळं लाकडाचं, झिंगे लाकडाचे,
ए
ए झिंगे मान का झिंगे
मोठ लाकडाची, शिवळट लाकडाची, बैल लाकड
बाई लाकडाचे तिने ठेवल्या गाडी लाकडाचा ती मोठ्यावर
मोठा काय रोजानी गडी.
एवढं सगळं लाकडाचं बा काय नाव रे कारागीर आहे तू?
हा सगळं लाकडं दिलं काय तू मग मानावर कर हाय की नाही पाटील?
बाय हा
मोठा मोठा मोठा.
तुला काय दिसत?
माझ्या नवऱ्याला कमी समजू नको. ऐक ना एवढंच कारागीर.
सांग.
शेतकऱ्याची का मोठं चालली तुझ्याला कडावर,
ए तुझ्या लाकडावर,
ए तुझ्याला कडावर,
तुझ्या लाकडावर
गाण्याला आर कोणाची ग झाली, गाण्याला आर कोणाची.
कन्याला रे कोणाची ग बाई, कन्याला रे कोणाची ग बाई.
ऐकलं का ऐकलं का? लय तिच्याकडून पुलका पुलकाने बोलतो.
ती काय म्हणली पाटील तुम्हाला?
काय
लय तिच्याकडून कुरकुर बोलत होतो.
कुरकुरी बोलतो. अगं शेतकऱ्याची मोटर चालली तुझ्या लाकडावर,
कारण मोठं चालली
हा?
कन्याला कोणाची अरे का गे त्याने जरी तिथं अर्धा नसती नाही का तू मोठ तू मोठ करीत तू हे बैल आखी गेली असेल.
माझ्या नवऱ्याने आर तार नसती आज सगळं केलंच ना.
या बाई आता तुला म्हणा आला दुसरा प्रश्न.
तुला काय आहे का तिथं? बोल बोल तिथे बोल.
म्हणजे अजून आहे का?
मग मायामध्ये का पाभर चालली माझ्या लाकडावर,
तू सांग तुला मला. ए माझ्या लाकडावर,
माझ्याला
ए माझ्या लाकडावर
अरे तुझ्या लाकडावर
अठरा धान्य पेरणार गे दादी, ए धान्य पेरणार गे दादी.
अठरा धान्य पेरणार बाई, अठरा धान्य पेरणार बाई,
ओ मळ्यामध्ये ग मोठं चाल, मळ्यामध्ये ग पाभर चालली माझ्या लाकडावर,
बाबा
तुझ्या लाकडावर.
अठरा धान्य पेरणार.
कोणी गहू पेरीत आहे, कोणी जवारी पेरीत आहे, कोणी बाजरी पेरीत आहे.
जर नसतं पेरलं पापड तर काय खाल्लं असतं का पाणी तुम्ही? होय का होय का?
म्हणजे तू या नवऱ्याने बाबर तयार केली, तू या नवऱ्याने बाबर तयार केली म्हणून हे लोक धान्य खाते.
ए धुका धान्य मग
अरे धान्य इकडे आलं नसतं.
काय तो बोलण्याचा पगुळ तारी मुताचा वगुळ.
तुला काय लोखंड तापके काय का तू तिथं?
माझ्या नवऱ्याला कमी समजू नको. तुला काय वाटतं माझ्या नवरा माझ्या नवरा करते काय काय?
हा सांग तो नवरा काय तो नवरा सांग ना मग, तो नवरा सांग ना मग,
तुला काय वाटतं माझ्या नवरा कमी आहे काय? बघा का
सांग.
सांग काय तुला तुझं?
शेतकऱ्याची मोठं चालली तुझ्याला कळावर,
अरे शेतकऱ्याची बाबा चालली तुझ्या लाकडावर,
ए शेतकऱ्याची बाबा चालली तुझ्याला कळावर,
तुझ्या लाकडावर.
पारोया ना पाचग झाली तुझ्याला पारोया ना पाचग झाली.
हो हो
शेतकऱ्याची बाबर चालली तुझ्या लाकडावर.
हा
त्याला फारोळे पास तयार केली माझ्या नवऱ्याने.
आता काय मग
इथं आला काय तो? नाही तर
माझ्या नवऱ्याशी विश्वासात नाही करत.
लगेच
लगोलग चर्चा करू.
बरोबर आहे.
हा
नाही तेवढे मग कामाला हुशार आहे.
धान्य वगैरे असतं का?
आला म्हणा प्रश्न.
आला तिला प्रश्न.
हा मग मी
म्हणजे अजून आहे का?
कसा मग
हटणार नाही तुला दिवस उगूस.
आणि मी काय बनणार तुला? तुला काय वाटतंय?
हा मी काय काय पडणार नाही.
तुला काय वाटतं का तसं?
सांग तिला सांग.
पाटील समजून सांगा.
आणि दुकानदारांनी दुकान मांडीलं माझ्या लाकडावर,
अरे तुझ्या लाकडावर,
ए तुझ्या लाकडावर
अरे तुझ्या लाकडावर
पुढे गिरायकाचा भार गे लागी, पुढे गिरायकाचा भार गे लागी.
पुढे गिरायकाचा भार ग बाई, पुढे गिरायकाचा भार ग बाई.
दुकानदारांनी दुकान मांडीलं माझ्या लाकडावर, पुढं म्हणले गिरायकाचा भार.
म्हणजे तुझ्या लाकडावर
कोणी शेंगदाणा नेते, कोणी साबुदाणा नेते, कोणी साखर नेते, कोणी बुकणी नेते, कोणी पती नेते.
तुला काय
ए बुकणी पती एकच.
तुला काय
तिला आहे का तुला काय होय का आता? हारली पाटील, पाटील हारली त्याला
ऐ!
माझ्या नवऱ्याला कसं समजू नको.
हा सांग सांग ना.
आज माझ्या नवऱ्याची काय लागेल? दुकानदाराने दुकान टाकलेलं तुझ्या लाकडावर,
अरे तुझ्या लाकडावर,
हे तुझ्या लाकडावर,
अरे तुझ्या लाकडावर नाचा ग बाई, पुढे कडी कोणा कोणाचा ग बाई, कोणाचा ग बाई, पुढे कडी कोणा कोणाचा ग बाई.
हे कडी कोंडा कोणाचा पोर कडी कोंडा कोणा. दुकानदाराने दुकान टाकलं तुझ्या लाकडावर, कडी कोंडा कोणाचं?
हा
कोणाचं सांग.
अगं कुलूप लावायला कोणाचं आहे?
तिला कडी कोंडा तो आहे काय?
चार चार करू नको,
तू विचार तर करू नको.
तू आता खाली बस.
इथं जर कडी कोणा जर नसता नाही तर ते गोव्यात गेला हसण्याला गेला असतं.
हा
हा
सगळं दुकान उघड झालं असेल तू तू दुकानदार उघड झाला असतं ना.
या चला चला पसारा.
हा सगळं कुत्रे शिरले अशी दुकानात.
आला म्हणा तुला प्रश्न, आला प्रश्न.
अजून आहे का?
आणि कुंभाराजवळ जात झाला माझ्या लाकडावर,
ए तुझ्या लाकडावर,
माझ्या लाकडावर
अरे तुझ्या लाकडावर,
याला गारगोटीची आर गे लागी, याला गारगोटीची आर गे लागी. कुंभाराजवळ जात चाललं माझ्या लाकडावर,
तुझ्या लाकडावर.
त्याला गारगोटीची आर. आता सांगते तर काय तू, नाही तर हारली तू.
पाटील इकडे
काय
जरा बोलायचं वर्षी.
काय
आता काय लाड नको लावू, पाटलाला घरी का घेऊन जायला मला काय करायची? पण हागली का नाही आता खरं
मग तुला काय नाही का तिथं?
मला काय
तुला काय नाही तिथं?
तिला म्हणा, मी आतापर्यंत प्रश्न टाकले का नाही?
हारली का तू आता?
आता हागली का नाही?
हारली हारली हारली.
हे मी नाही हरत.
मग हाय का तिथं काय
इकडे इकडे
काय
एवढे घ्या.
का दलाली का काय?
वैसे लागला तू
बा म्हणलं काय तोंड धरावं यांचं.
कोणाचं का खाणारा पाडेल का काय?
पाटलाचं तोंड दर्शी नाही का? हा, ते काय खाणारा पाटील आहे काय?
तुमचा टाकेल तुला
तिकडे कुठं शरीर आव
सांगितलं उत्तर.
म्हणजे हे पाटील खात नाही, काहीच नाही खात.
अजिबात नाही पाटील, अजिबात नाही.
बा कापला असेल तुम्हाला
कोणाला कापी
कोंबड
कोंबडं नाही खात.
कोंबडा ना खात, माळ करीत आम्ही, माळ करीत आम्ही.
चार पायाचं
हा माल करीत अंडे खाते.
सांग ना तिला.
मी आतापर्यंत प्रश्न टाकले का नाही? मग आता तू प्रश्न टाक, मी तुला उत्तर देते. रेल्वे काढाली माझ्या लोखंडावर,
हे माझ्या लोखंडावर
माझ्या लोखंडावर
तुझ्या लोखंडावर
नवी पळती रुळावर,
वावर
म्हणजे रेल्वे तुझी लोखंडाची, तिला काही
तुला काय
हा काय सांग ना, काहीच नाही.
तिला काहीच नाही, तिथं काही नाही का मग खरं?
आता असं कर,
तू एक काम कर, तू आता काही उगा मोकार पांढरू नको,
काय करू?
तुला काय नाही का तिथं?
परत आहे ना मग.
काय ते सांग ना मग.
अरे इंग्रजांना रेल्वे काढाली तुझ्या लोखंडावर,
अरे तुझ्या लोखंडावर,
तुझ्या लोखंडावर
अरे तुझ्या लोखंडावर
खाली फळ्याचा आधार गे बाई, खाली फळ्याचा आधार गे बाई.
खाली फळ्याचा आधार ग बाई, खाली फळ्याचा आधार ग बाई.
हो, आता निघाले सिमेंटाचे गट्टू, पहिले फळ्या होत्या लाकडाचे, आहे का माहिती तुला? धोका नाही तो का रेलीत बसली का?
हा त्याच्यामुळे मागा टाकले
एक काम कर,
तू हारली का तू?
रेल्वे बस
एक काम कर, तो लोखंडाचा गोळा घे, माया पाठी बरोबर हे घेते दापल्या
हे रात्रभर जमले.
तिला वाट नाही, तिला लाज प्रश्न आहे.
दाप.
हा मला काय समजेल का पाटील?
अगं वाघ गोंधळ्याचं गाणं चाललं माझ्या लाकडावर,
लाकडावर
माझ्या लाकडावर, माझ्या लाकडावर,
ए माझ्या लाकडावर गोंधळाचं गाणं चाललं तुझ्या लाकडावर.
हा तिला काय येतो का?
मग काय नाही का गोंधळाचं गाणं चाललं तुझ्या लाकडावर,
काही नाही.
अगं तुझ्या लाकडावर,
हे तुझ्या लाकडावर
अरे तुझ्या सुराला तर कोणाची ग बाई, सुराला तर कोणाची ग बाई.
सुराला तार कोणाचं ग बाई, सुराला तार कोणाचं ग बाई.
हो हो.